या मालिकेच्या 1 नोव्हेंबरच्या भागामध्ये सदाशिव आणि मैनावती मोबाईल आणि गॉगल यासाठी सायलीकडे आता हट्ट करतायत. आणि आता मैनावती सांगते, सायले अगं तुझ्याकडे पैसे नसतील ना तर तू जावई बापूंकडून पैसे मागू शकतेस, असं काही नाही आहे. यावरती सायली म्हणते, नाही आई बाबा, तसे माझ्याकडे पैसे असतात, मला तसं कुणाकडे मागायची काही गरज नाही आहे. म्हणजे पैशांच्या ज्या काही चाव्या वगैरे असतात ना तिजोरीच्या, त्या सगळ्या माझ्याकडेच असतात. पण असं ना तुमच्यासाठी त्यांचे पैसे खर्च करणं हे माझ्या मनाला पटत नाही आहे. हां, म्हणजे ते काही मला नाही नाही म्हणणार आणि तुला मोबाईलच हवे ना, अशा चैनीच्या गोष्टींसाठी तर मला त्यांचे पैसे खर्च करणं अजिबात आवडणार नाही आहे. तुला मोबाईल हवे ना, तू माझा मोबाईल घे ना आणि माझा मोबाईल तू हक्काने वापरत जा, काही प्रॉब्लेम नाही आहे. यावरती आता इकडे सदाशिव म्हणतो, हे काय गं लावलंय सायले तू, माझे पैसे तुझे पैसे तुझे पैसे माझे पैसे. अगं जावई बापूंचे जे पैसे आहेत ते पण तुझेच आहेत ना, मग तू इतका का विचार करत बसलेली आहेस? सायली म्हणते, तसं नाही, म्हणजे ह्या अशा चैनींच्या गोष्टीसाठी त्यांनी माझ्याकडे विश्वासाने ठेवायला दिलेले पैसे मी वापरणं हे मला पटत नाही आहे. हां, म्हणजे माझ्या आईवडिलांची जी काही चैन असेल ना ती मी माझ्या पैशाने करेन ना. यावरती मग आता सदाशिव आणि मैनावती जरा रागवतात आणि ते सांगायला लागतात, ठीक आहे बाबा चालेल. यावरती मैनावती म्हणते, चला चला आपण आपल्या वरच्या रूममध्ये जाऊन बसूया, कसं आहे आपल्या चैनीसाठी नाही आहेत सायलीकडे पैसे, चला चला. असं म्हटल्यावर सदाशिव म्हणतो, हो चल मैनावती. आणि मग दोघंजणं जरा चिडतात आणि चिडून दोघंजणं वरती निघतात. निघताना मैनावती सांगते, गुडघ्यांचं हा दुखणं इतकं वाढलंय ना. आणि आता दोघंजणं रागारागात उठतात. सायली तिला उठण्यासाठी हात पण देत असते, पण मैनावती इतकी चिडलेली असते प्रेक्षकांनो की आता ती सायलीचा हात झटकते आणि चला हो चला असं म्हणत निघून जाते. सायलीला खूपच वाईट वाटतं की आपल्या आईवडिलांच्या ह्या अशा छोट्या मोठ्या गरजासुद्धा आपण पूर्ण करू शकत नाही आहोत. असं म्हटल्यावर ती सायली आता थोडीशी उदास होते. तोपर्यंत इकडे नागराज ब्रेकफास्टसाठी टेबलवरती बसलेला असतो आणि त्यावेळेला त्याला महिपतचा फोन येतो. महिपतचा फोन आल्यावरती महिपत म्हणतो, काय हो नागराज सेठ, कुठे गेला तो पोरगा शुभम का कोण तो? तो आपल्याला प्रियाचा मोबाईलचा हे देणार होता ना, व्हिडिओ डिलीट करणार होता ना. आत्तापर्यंत जी काही मी कामं केली ना त्या कामात कधी कसूर केली नाही, किती उशीर चाललाय. यावरती मग आता नागराज सांगतो, अहो महिपत शेठ, त्या प्रियाचा मोबाईल तर आपल्या हातात आला पाहिजे की नाही. यावरती महिपत म्हणतो, करा काहीतरी नागराज शेठ आणि घ्या तो मोबाईल लवकर जवळ, उगाचच टाइमपास करू नका. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, हो मी घेण्याचा प्रयत्न तर करतोय, पण तो भेटला पण पाहिजे ना. ठीक आहे बघतो आजच्या आज काही करता आलं तर. असं म्हणत नागराज महिपतला आश्वासन देतो आणि आता फोन ठेवतो. आणि तो विचार करतो, कशा पद्धतीने प्रियाकडून मी हा मोबाईल घेणार आहे मला काही कळत नाही आहे. त्यासाठी सुभेदारांच्या घरात जायला पाहिजे, तर सुभेदारांच्या घरात कसं जायचं, त्यांच्या घरातून त्या मोबाईलचं कसं काय हे करायचं त्याला काही कळत नसतं.
त्याच वेळेला इकडे आता मैनावती येते आणि म्हणते, बघितलं या सायलीच्या हातून ना काही सुटायचं नाही. परवाच्या दिवशी मी तिला म्हटलं की मला जरा चप्पल हवे ग सायले, तर काय म्हणते माहिती आहे, आई अगं तू घातलीस ती चप्पल किती छान आहे, तीच वापर की, कशाला उगाच नवीन चप्पल पाहिजे. असली ही सायली जरा हातातनं काही सुटत नाही. आता तो मोबाईल आणि गॉगल ही काही मोठी गोष्ट आहे का सुभेदारांसाठी? पण नाही, हिच्या नवऱ्याचा पैसा हिच्या हातून सुटायला सुद्धा मागत नाहीये. काय करायचं काय हो आपण? यावरती सदाशिव म्हणतो, नाही नाही मैनावती, हे असं हातावरती हात ठेवून बसून आपल्याला चालणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा आपल्याला ना काहीतरी युक्ती करायलाच पाहिजे. पण काय युक्ती करायची, कशी युक्ती करायची हे काही त्या दोघांना कळत नसतं. तोपर्यंत इकडे अस्मिता सायलीकडे येते आणि अस्मिता थोडीशी चिडलेली असते. बघ ना गं सायली, हा सतीश कसा आहे ते. यावरती सायली म्हणते, काय झालं अस्मिताई? यावरती अस्मिता म्हणते, बघ तरी या सतीशला काय झालंय ते, म्हणजे ना आता म्हणजे ह्या सचिनला काय झालंय. मी त्याला कॉल केला होता की मोठी सुट्टी काढ आणि इंडियामध्ये ये, तर हो म्हटला आणि 4 दिवस माझा फोनच नाही उचलत आहे. काय करायचं काय ह्याचं? यावरती सायली म्हणते, अस्मिताई अहो असं काय करताय, म्हणजे कसं आहे तुम्ही विचार करा, ह्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट तुमच्यासाठी ही आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इंडियामध्ये येत आहेत. जर ते इंडियामध्ये येत आहेत तर मग तुम्हाला आनंद नाही आहे का? आणि मग इंडियामध्ये येणं हे साधं सोपं आहे का? तुम्हाला माहीत नाही आहे का की त्यासाठी किती तयारी करायला लागते ते? कदाचित ती सगळी तयारी ते करत असतील ना, तुम्ही इतका त्रास करून का घेताय? यावरती अस्मिता म्हणते, अगं हो तुझं म्हणणं ठीक आहे, तुझं म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा तू मला एक गोष्ट सांग की त्यांनी माझ्याशी बोलायला नको का? माझा फोन किमान उचलायला नको होता का? तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगते, तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल, तुम्हाला काहीतरी नक्कीच आनंदाची बातमी मिळेल. यावरती ती म्हणते, हो ग सायली, तू म्हणतेस तसंच होऊ दे. आणि अस्मिता आणि सायली यांच्या गप्पा चालू असतात. बरं तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे अस्मिताला फोन येतो, तो सुद्धा सचिनचा, आणि अस्मिता खूपच खुश होते. इकडे तोपर्यंत मैनावती सांगत असते, मी सांगते तुम्हाला, आता ह्या सायलीला जर का आपल्याला वठणीवरती आणायचं असेल ना तर आपल्याला युक्ती करायलाच पाहिजे. सदाशिव म्हणतो, आता कसली युक्ती करतेस? यावरती मैनावती त्याच्या कानामध्ये कुजबुजते आणि त्याला कसली तरी भन्नाट युक्ती सांगते. त्यानंतर तो खूपच खुश होतो आणि चल चल, या सायलीला जर का धडा शिकवायचा असेल ना तर आपल्याला हे सगळं करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण लगेचच आपला घाशाघोशा गुंडाळतात आणि गुपचूप तिकडून जायला निघतात. अस्मिताला सचिनचा फोन आलेला असतो आणि हॅलो सचिन, अरे बोल रे, कधीपासून तुला कॉल करते, तू काही माझा कॉल उचलत नाहीयेस, काही नाहीयेस, काय चाललंय काय तुझं, असं ती सचिनला बोलायला लागते. त्यावरती सचिन तिला सांगतो की सरप्राईज आहे तुझ्यासाठी, सरप्राईज, मी लवकरात लवकर इंडियाला येतोय. यावरती ती म्हणते काय, तू छुपा रुस्तम निघालास? सचिन सांगतो हो, त्याचीच तयारी चालू होती. यावरती तो सांगतो पनवेलला येऊनच डायरेक्ट तुला सरप्राईज देणार. यावरती अस्मिता म्हणते काय, पनवेलला येऊन सरप्राईज? आणि मग ती आता हॅलो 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 करते, पण फोन काही आता लागत नाहीये. आणि त्यानंतर मग आता अस्मिता इकडे विचार करते की ह्याने माझा फोन का नाही उचलला? आणि सायली सांगते बघितलं अस्मिताई, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते आहे की तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज असणार आहे. इकडे तोपर्यंत महिपतशी फोनवरती बोलत असताना इकडे आता सुमन आले आणि सुमन सांगते इडली आणलेली आहे, ब्रेकफास्ट करून घ्या. आणि ती घाईघाईमध्ये गरम गरम इडली आता खाता येईल या कारणासाठी इडली हे करण्याचा प्रयत्न करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग नागराज म्हणतो काय चाललंय काय, तुझी इतकी घाईघाई का चालले इडली देण्याची? यावरती ती सांगते नाही घाई नाही आहे, कसं आहे ना म्हणजे गरम गरम इडली आहे ना म्हणून तुम्हाला आवडते म्हणून तशी चटणीमध्ये सुद्धा उडदाची डाळ फोडणीला टाकून छानपैकी चटणी केलेली आहे, म्हणून घाईघाईत गरम गरम खायला मिळावं म्हणून धडपडते. यावरती नागराज कौतुक करायचं तर लांब प्रेक्षकांनो, पण तो आता तोंडामध्ये चटणी टाकतो आणि अरे देवा, इतकी तिखट चटणी करतात, इतकी तिखट चटणी केलीस, मुद्दामच माझं तोंड भाजावं हा तुझा हेतू आहे ना, आणि म्हणूनच ही चटणी केलीस ना, असं तो सुमनला बोलतो. ते काही नाहीये, ज्या चटणीची टेस्ट आता मी टेस्ट केलेली आहे त्या चटणीची टेस्ट तू सुद्धा करावी असं मला वाटतंय, असं म्हणत तो आता चांगला चिडतो. आणि चिडलेला नागराज सांगतो थांब, जो त्रास मला झाला ना तो त्रास तुला सुद्धा झालाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते काय बोलताय तुम्ही, एवढं तिखट झालंय? यावरती तो म्हणतो मग तुला काय वाटतं, मी खोटं बोलतोय का, थांब. आणि तो किचनमध्ये जातो आणि मिरची घेऊन सुमनला खाण्यासाठी आणतो. इकडे तोपर्यंत सदाशिव आणि मैनावती सगळ्यांची नजर चुकवून आपली बोचकी काचकी घेतात आणि आता ते त्यांचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी तिकडून बाहेर पडलेले आहेत प्रेक्षकांनो. आणि आता ते ज्या वेळेला बाहेर पडत असतात त्याच वेळेला कुणीही आपल्याला पाहणार नाही, जेणेकरून आपण इकडे नाही हे समजल्यावरती धावत पळत आता तिकडून त्यांना कदाचित शोधायला सायली येईल असं वाटत असतं. मग त्यानंतर इकडे तोपर्यंत नागराज चिडतो, किचनमधून मिरची आणतो आणि ही मिरची खा, त्याच वेळेला तुला आता समजेल की मला किती त्रास होतोय असं तिला म्हणायला लागतो. सुमन म्हणते अहो असं काय करताय, चुकून तिखट झालं असेल, मी नाही म्हणत नाहीये, पण मी हे काही मुद्दाम केलेलं नाहीये. यावरती मग तो सांगतो हो ना, पण तुला कळलंच पाहिजे की मला या सगळ्यामध्ये किती त्रास झाला तो, तू घे आत्ताच्या आत्ता ही मिरची खाऊन दाखव. आता मात्र सुमन थोडीशी गडबडते, पण काय करणार या मूर्ख नवऱ्याच्या पुढे आता काहीही तिला बोलायला नसतं. बिचारी ती मिरची कचा कचा खाते आणि तिला खूपच त्रास व्हायला लागतो. पण नागराजचं मन काही या सगळ्यामध्ये अजूनही भरलेलं नसतं, तो तिला त्रास देणं काही थांबवायला तयार नसतो. इकडे तोपर्यंत सायली आपल्या रूममध्ये असते आणि तिला सारखं आठवत असतं सदाशिव आणि मैनावती यांच्यासोबतचं बोलणं आणि ती अर्जुनला सांगत असते, म्हणजे ती अर्जुनला काही बोलत नाही, ती उदासपणे आपलं काम करत असते. पण अर्जुनच्या लक्षात येतं बायकोचं काहीतरी बिनसलेलं आहे. आणि तो सांगायला लागतो, काय झालं बायको, अगं तू काय इतकी उदास होते आहेस, काय नक्की प्रॉब्लेम आहे? यावरती सायली म्हणते काही नाही. यावरती अर्जुन म्हणतो मी काही तुला आज ओळखत नाहीये. आणि त्यानंतर मग आता ते सांगायला लागतो की हे बघ सांग मला काय झालंय. यावरती ती म्हणते अहो तसं काही नाहीये, पण खरं सांगू का तर ना आईबाबांच्या छोट्या छोट्या गरजासुद्धा मला पूर्ण करता येत नाहीत, त्याचं मला हे वाटतं. हां म्हणजे त्यांची छोटीशी गरज असते, त्यांना आज काय गॉगल आणि मोबाईल हवा होता, पण या सगळ्या गरजा तुमच्या पैशावरती पूर्ण कराव्या असं मला वाटत नाहीये. एक मुलगी म्हणून आता मला हे सगळं सगळं आता असं वाटतं की मी पूर्ण करावं. असं म्हटल्यावरती इकडे आता स्वतः स्वतः आता इकडे अर्जुनला थोडंसं वाईट वाटतं. तोपर्यंत त्यानंतर मग सायली काय प्रकार घडला, खाली कशा पद्धतीने दोघी जण तिच्याकडे काही वस्तू मागत होते, पण ती त्या वस्तू कशा देऊ शकली नाही. आणि तिला आता म्हणजे अर्जुनचे पैसे वापरून आई आपल्या आईवडिलांची कोणतीही इच्छा पूर्ण करायची नाहीये हे ती अर्जुनला सांगते. आणि ती सांगते मला असं वाटतं की माझ्या पैशाने, स्वतःच्या पैशाने मी माझ्या आईवडिलांच्या इच्छा पूर्ण कराव्या, तुमच्या पैशाने नाही. यावरती ती सांगते आता मला मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? अर्जुन म्हणतो बोल ना, काय झालंय? इकडे तोपर्यंत सुमन बिचारी मिरची खाल्ल्यामुळे लाले लाल झालेली असते आणि आपल्या अश्रू लपवत ती किचनमध्ये काहीतरी काम करत असते. तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे प्रतिमा. काय ग सुमन, काय झालं? आणि ती सुमनकडे पाहते आणि तू रडतीयस का? यावरती सुमन म्हणते नाही वहिनी. ती म्हणते अगं असं काय मग तुझा चेहरा एकदम लाल झालाय? त्यावरती सुमन लपवाछपवी करायला लागते आणि त्यानंतर सुमन म्हणायला लागते वहिनी अहो गरमागरम मी इडल्या केलेल्या आहेत, तर मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही जर का सुभेदारांकडे या इडल्या घेऊन गेलात तर? यावरती ती म्हणते तुझी कल्पना मला आवडली सुमन, पण खरं सांगू का तर मी माझी अपॉइंटमेंट आहे डेंटिस्टकडे, मला डेंटिस्टकडे जायचं आहे. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगायला लागते खरं तर मी डेंटिस्टकडे जाता जाता सुद्धा हे देऊ शकले असते, पण तुला खरं सांगू का तर मला ना मला जायचं होतं ते डेंटिस्ट ना उलट्या साईडला आहे, म्हणजे सुभेदारांच्या इथे नाही आहे, सुभेदारांच्या घराच्या अपोजिट साईडला ते डेंटिस्ट आहे आणि मला त्या साईडला जायचं आहे, नाहीतर मी नक्कीच इडल्या नेल्या असत्या. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमनला सुद्धा घरातली कामं असतात आणि नागराज मात्र हे सगळं ऐकत असतो. आणि नागराज विचार करतो अरे वा, मला तर या सगळ्यामध्ये आता एक संधी दिसती आहे, म्हणजे या प्रियाचा मोबाईल जर का मला हवा असेल तर मला सुभेदारांच्या घरात जाणं भाग आहे ना, आणि सुभेदारांच्या घरामध्ये जाऊन प्रियाचा मोबाईल घेणं हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, त्यासाठी मला हे करायलाच पाहिजे असा तो विचार करतो. आणि तो विचार करतो चला चला ही तर माझ्यासाठी नामी संधी चालून आलेली आहे. आणि त्यानंतर तो आता ह्या दोघी जणी जे बोलत असतात त्या ठिकाणी येतो. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनला सांगत असते. सायली सांगायला लागते मी ना 11वी 12वीला असताना म्हणजे मी माझे खर्च भागवण्यासाठी की मी असे गाण्याचे क्लास वगैरे घ्यायचे, तर मला असं वाटतंय की मी आत्ता गाण्याचे क्लास घेऊ का? अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुला जर का गाण्याचे क्लास घ्यायचे आहेत ना तू घे, पण ते तुझ्या आनंदासाठी घे. तुला जर का त्या गोष्टीतून आनंद मिळत असेल ना तर त्या आनंदासाठी क्लास घे. आई वडिलांचे खर्च पूर्ण करायचे आहेत म्हणून हे क्लास घेण्याची काही गरज नाही आहे सायली. असं म्हटल्यावरती सायली म्हणते ठीक आहे, पण मला असं वाटतं की मी माझ्या आई वडिलांचे खर्च माझ्या स्वतःच्या याच्यामधून करावे आणि त्यासाठी क्लास घेणं मला गरजेचं वाटते. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुला घ्यायचे असतील तर घे तू क्लास, पण परत मी तुला सांगतोय की तुझ्या आई वडिलांच्या खर्चासाठी हे सगळं करायची तुला गरज नाहीये. अर्जुनला खूपच वाईट वाटतं की सायलीचे आई वडील इतके विचित्र आहेत की ते तिला आता म्हणजे इतक्या पद्धतीने टॉर्चर करतायत की तिला असे क्लासेस वगैरे घ्यावंसं वाटतंय. इकडे तोपर्यंत नागराजा ह्या दोघी जणी बोलत असतात, तिकडे येतो आणि तो सांगायला लागतो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. यावरती मग आता प्रतिमा म्हणते प्रॉब्लेम कसला प्रॉब्लेम? यावरती तो म्हणतो अहो तुम्हाला सुभेदारांच्या घरामध्ये हे घेऊन जायचं ना इडली चटणी, द्या लवकर, मी त्याच दिशेने माझ्या कामासाठी चाललेलो आहे, तर मी ते काम नक्कीच पूर्ण करू शकतो. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते प्रतिमा की एक काम कर ना, दे ना सुमन पटकन पॅक कर बरं आणि नागराजच्या सोबत आता ते सगळं दे म्हणजे सुभेदारांच्या घरापर्यंत पोहोचेल. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सुमन ते भरायला लागते. पण हे सगळं करत असताना प्रतिमाच्या एक गोष्ट लक्षात येते की सुमनच्या चेहऱ्यावरती भीती आहे. म्हणजे नागराज तर बोलतोय तिच्याशी नॉर्मल, पण सुमन खूपच घाबरलेली आहे. नक्की काय झालं असेल ही गोष्ट मात्र आता तिला काही कळत नसते. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगतो ठीक आहे, तुला वाटतंय ना हे सगळं करायला पाहिजे तर तू हे सगळं कर, पण हे सगळं तू स्वतःच्या आनंदासाठी कर, कुणाच्याही साठी करण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. सायली सांगते ठीक आहे, पण मला असं वाटतंय की मी हे सगळं करावं तर मी नक्कीच करणार. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुझी इच्छा. आणि मग या सगळ्यामध्ये अर्जुन तिला सांगतो चल आपण आई बाबा काय करतायत हे पाहूया. आणि मग दोघं जण आता नक्की आईबाबांचं काय चाललंय किंवा ते काय करतायत या कारणासाठी त्यांच्या रूममध्ये जातात. पण हे दोघं जण मुळातच आता इकडे नाटक करण्यासाठी किंवा सायलीला फसवण्यासाठी म्हणा तिकडून आता पसार झालेले आहेत. आणि त्याच वेळेला सायली सांगते की आपण आईबाबांना भेटूया आणि त्यांच्याशी बोलूया, त्यांना जर का काही पैशाची कशा पद्धतीने गरज आहे ना तर ते मला सुद्धा कळेल. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, चल तुझी जी काही इच्छा असेल ना ती इच्छा आपण पूर्ण करूया. असं म्हणत तो आता सायलीला घेऊन इकडे जातो जिथे आता हे दोघं जण राहत असतात. तो पटकन सगळा पसारा उचलतो आणि त्यानंतर त्या रूमच्या दिशेने ज्या वेळेला दोघं जण येतात पण त्यावेळेला हे दोघं जण तिकडून ऑलरेडी गायब झालेले असतात. सायलीला कळतच नाही की आई बाबा कुठे गेलेत आणि ती आता आई बाबा आई बाबा असं आता बोलण्याचा प्रयत्न करते, पण तिला तिचे आई बाबा कुठेच दिसत नाहीत प्रेक्षकांनो आणि त्यामुळे ती खूपच अस्वस्थ होते. काय झालं असेल? त्यांचं सामान पण नाही आहे. अर्जुन सर कुठे गेले असतील हे दोघं जण, असं ती म्हणायला लागते. अर्जुन म्हणतो, तू पॅनिक होऊ नकोस, आपण बघूया की आई बाबा कुठे गेलेत ते, असं म्हणत अर्जुन तिला समजवत असतो. पण त्याच वेळेला तिला आता खूपच भीती वाटते की आपल्यावरती रागवून आपले आईबाबा कुठे गेले तर नसतील ना? आणि त्यानंतर ती सांगते, अर्जुन सर, मला खूपच भीती वाटते आहे, काय झालं असेल? यावरती अर्जुन म्हणतो, थांब, चल आपण जाऊया. आणि मग आता अर्जुन बाहेर येतो. बाहेर आल्यावरती अर्जुन आता पाहायला लागतो तर त्याला कुठेच कोणीच दिसत नसल्या कारणाने तो सुद्धा खूपच अस्वस्थ होतो. आणि त्यानंतर मग दोघं जण चला त्यांना शोधायला जायला पाहिजे, कुठे जायचं, काय करायचं हे काहीच कळत नसल्या कारणाने दोघं जण त्यांना शोधायला बाहेर पडतात. त्याच वेळेला कल्पना आणि आता तिकडे बसलेले असतात अस्मिता आणि त्याचबरोबर प्रताप आणि हे दोघं जण काहीच बोलत नाहीत, कुठे चाललेत, काय चाललेत. आणि त्यानंतर ते धावत पळत तिकडून निघून जातात. ज्या वेळेला ते निघून जातात तेव्हा हे दोघं विचार करतात, कुठे गेले असतील, कुठे गेले असतील, आणि यांच्या मागावरती जायला निघतात. पण तोपर्यंत प्रताप अर्जुनला कॉल करतो, ठीक आहे ना सगळं? अर्जुन म्हणतो, हो, सायलीचे आई बाबा कुठेतरी गेलेले आहेत. मग आता इकडे आपल्याला सीन दाखवला जातो की हे दोघं जण भिका मागतायत. अर्जुन सायली तिकडे येत आहेत. सायली यांना पाहते आणि त्यांना घरी घेऊन येते. पण घरी घेऊन आल्यावरती सायली अर्जुनला सांगायला लागते, हे माझे आई बाबा असूच शकत नाही आहेत. अर्जुन म्हणतो, पण DNA test? Sayali सांगते, DNA test बदलल्या जाऊ शकतात, पण मला खात्री आहे की हे माझे आई बाबा नाहीत आणि मी हे सिद्ध करणार.